नवरात्रोत्सवासाठी देवीच्या मूर्तींवर साज शृंगाराची लगबग. देवीच्या 10,000 मूर्ती परदेशात रवाना. गणेशोत्सव संपताच नवरात्रोत्सवाची तयारी सर्वत्र सुरू झाली आहे. नवरात्रोत्सव काही दिवसांवर आले असता कार्यशाळांमध्ये देवीच्या मूर्ती साकारण्याची व साज शृंगारासाठी कारागिरांची लगबग सुरू आहे. पेण हे गणपती मूर्तीचे माहेरघर असले तरी येथील कारखान्यांमध्ये देवीच्या मूर्तीही साकारण्याचे काम वर्षभर सुरू असते. त्यामुळे या मूर्तीही जगभर प्रसिद्ध आहेत. येत्या 3 ऑक्टोबरला घटस्थापना होणार असून अनेक मूर्तींचे रंगकाम, साजशृंगार, जरी खड्यांचे काम सुरू आहे, तर जवळपास 8,000हून अधिक मूर्ती परदेशात रवाना झाल्या आहेत. शहरातील कासार आळी, कौंडालतळे, कुंभार आळी, फणस डोंगरी यांसह तालुक्यातील अंतोरे, हमरापूर, जोहे, कळवे, तांबडशेत येथील कारखान्यांमध्ये देवीच्या 2 फुटांपासून 5 ते 6 फुटांपर्यंत मूर्ती बनवल्या जात आहेत. या मूर्ती 3,000पासून पुढे 30 ते 35 हजारांपर्यंत घाऊक दरात विकल्या जातात. मूर्तींचे नाजूक व सुबक काम करताना कारागिरांना विशेष लक्ष केंद्रित करावे लागते. गणेश मूर्तींपेक्षा देवीच्या मूर्ती साकारण्यास जास्त वेळ लागतो. देवींच्या मूर्तीचे काम कितीही नाजूक आणि अवघड असले तरी पेणच्या कलात्मक गुणांमधून मूर्तिकारांची अदाकारी दिसून येते. पेणमधील देवींच्या काही कच्च्या मूर्ती Thailand, Malaysia, Singapore, America, New Zealand, Bangkok आदी देशात गणेश मूर्तींबरोबरच रवाना झाल्या आहेत. यंदा साधारणपणे 8 ते 10 हजार मूर्ती परदेशात रवाना झाल्या असून 8 फुटाच्या मूर्तींना 30 ते 35 हजार रुपये मोजावे लागतात. गणेश मूर्तींप्रमाणे पेणमधील देवींच्या मूर्तींनाही परदेशात मोठी मागणी आहे. महाराष्ट्रासह परदेशात आतापर्यंत जवळपास 8 ते 10 हजारांहून अधिक तर आमच्या कारखान्यांमधून 400 मूर्ती रवाना झाल्या आहेत. तर कारखान्यांमधील मूर्तींवर रंगकामाचा शेवटचा हात फिरवण्याची कारागिरांची कसब सुरू आहे, असे कारखानदार दीपक समेळ यांनी सांगितले.
कासारआळीमध्ये मोठा कारखाना आहे. मी जवळजवळ वर्षाला 400 ते 500 मूर्ती बनवतो. माझ्या मूर्ती दरवर्षी थायलंड, मॉरिशस, दुबई ह्या ठिकाणी जात असतात. तर त्या मे जूनमध्ये जात असतात, पण त्यांच्या मूर्ती अगोदर पाठवायला लागतात. आणि आता आपल्या महाराष्ट्रात मुंबई, पुणा, नाशिक, भिवंडी, त्यानंतर UPमध्ये माझ्या मूर्ती जात असतात. या देवीच्या मूर्तीला फार मागणी आता वाढलेली आहे.